तत्पर करण्यात यावे, कृपया त्यांनी लवकर यावा ही विनंती.
येवला शहर हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे. तालमींसाठी प्रसिद्ध अशा शहरामध्ये जाईचा मारुती तालीम संघाने आज आपली कायम स्वरूपीची जी परंपरा आहे ती ठेवलेली आहे. त्याप्रमाणे आज रोजी पिंगळा, त्याच्यानंतर महादेव, त्यानंतर परत एकदा कांतारा, हनुमान, गणपती आणि अशा बऱ्याच सोंग जवळपास दरवर्षी आम्ही या सोंग काढीत असतो. यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते कायम स्वरूपी मेहनत घेतात. यावेळेस सुद्धा जवळपास 10 दिवसांपासून प्रॅक्टिस केलेली आहे, खूप खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचंच फळ आज असं आहे की कांतारासारखा पिक्चर, ज्या पिक्चरमधली एक भूमिका खूप प्रसिद्ध झाली, त्या भूमिकेचं आज लोकांनी खूप कौतुक केलेलं आहे आणि ती कौतुकाची थाप गौरव जेजूरकर यांनी ही भूमिका साकारलेली आहे. त्यासाठी त्याचं मंडळाच्या वतीने सुद्धा मी एकदा अभिनंदन करतो. आणि जवळपास या मंडळाची 90-92 सालापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही कायम जपत आलेलो आहे आणि आज देखील आम्ही ही परंपरा जपलेली आहे. धन्यवाद.
बोला. सार्वजनिक गणेश उत्सव बुंदेलपुरा तालीम संघ. आम्ही 103 वर्ष पुराण आमचं हे मंडळ येते. तर आम्ही यावर्षी देखावा केला होता गौरक्ष. मागच्या वर्षी आम्ही केलं होतं भव्य देखावा केदारनाथ. पण आम्ही दरवर्षी लाटी, आगीचे गोळे हे करून आम्ही उत्सव साजरा करतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमचा जो देखावा आहे शिवशंकर भोलेशंकर यांच्यावर आहे. इथून मागे आम्ही सगळे सामाजिक देखावे सादर करतो. गावाला कशी रोषणाई येईल, सगळ्या धर्मसमभाव होतील याची आम्ही काटेकोरपणे दक्षता घेतो आणि आमच्या मंडळाचे जे मुलं आहेत सगळ्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
दामाजी वस्ताद 135 वर्षाची परंपरा असलेला हा दामाजी वस्ताद तालमीचा प्रथम मानाचा गणपती नवसाला पावणारा धोंडराम वस्तादनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि तशीच ही परंपरा आमचे सर्व स्नेही तालीम संघाचे सर्व सदस्य यांनी राखून ठेवलेली आहे. त्याबद्दल हा येवलेकरांचा अभिमान, आम्हाला येवलेकरांनी हा मान दिलेला आहे आणि हा इंग्रज काळामध्ये हा प्रथम मान आमच्या दामाजी वस्तादांना मिळाला, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि ही परंपरा कायम चालू राहिली एवढे.